<laughs> हा.
वस्ताद, दारू म्हणजे आपली सखी, बाटली म्हणजे गाव,
शाबास.
हम्म.
आणि बाटली भूत असते की नाही ते म्हणजे दादा साप.
आता बिन बुचाची बाटली.
नाही पण मी काय म्हणतो मर्दांनो, अरे समुद्र मंथनातून निघालेली ही नार वाटाला लावायची का तिचा असा तो सुवास करायचा?
बर
अरे या माझी जाऊ दे आता. ओ पण वस्तादानी खाऱ्या शेंगदाण्याच्या टरफालावाने दादासाहेबांनी आळग फेकून दिलं का राव म्हणायची तुम्हाला. हो वस्ताद गुढी खाली घ्या की आता.
नाही विष्णू, गुढी खाली घ्यायला अजून वेळ आहे. अरे आत्ता कुठं आंब्यानं बाट बांधायला सुरुवात केली आहे. पाड लागायची वाट बघतोय.
क्या बात है.
अरे त्या तांबू करायला निरोप दिला काय?
हो
हा, हा.
वस्ताद, निरोपाला ऐकायचं असते आमची कधी.
हो, तयारी पण झाली.
या या या.
कशा पाय करायचा?
मी मी इथं इथं वस्तादच्या बाजूला.
बस. कसा भगत?
या रेडोबा या.
बसा.
बसा.
हा.
अ,
थुक थुक.
हम्म.
अरे राम येतोय, राम येतोय.
अरे.
त्याला व्यवस्थित गोळात घ्यायचा.
आता ते वस्ताद अ, अ, ते
हम्म, गडबड नाही. ये ये रामा बस.
काय प्रभू रामचंद्र वाटायची काय आणली?
नाही, नको नको, परवा जे झालं ते झालं. आता मी परत दारूला हात नाही लावणार असं वचन दिलंय.
अरे वा, <laughs> आहे का नाही हरिश्चंद्राचा अवतार? अरे पण दोस्त कुणाचा आहे? लालूचा.
नाही राम नाही, असं नाही करायचं. एकदा का हिच्या संगट लगीन लावलं की सरणावर जाईपतूर माग नाही हटायचं.
तुम्ही मला दारू द्या, मी तुम्हाला सुख देतो. तुम्ही मला दारू द्या, मी तुम्हाला सुख देतो.
होय, होय.
वा, वा. ए विष्णू, अरे कशाला रे ढोल वाजवतो?
म्या कुठं वाजवतोय? तू खाका खातो ना, तुझ्या पोटात काहीतरी वाजतंय.
काय बोलतो?
पोट म्हणजे काय नगरा वाटलं काय तुला?
बरं जरा सांगितलं. डिंग डांग डिंग डांग डिंग डांग डिंग डांग डिंग डांग
वा, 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 वा.
लालू शेठ, लालू शेठ.
डांग.
अरे पेढे घ्या.
अरे या या दे दे.
द्या द्या द्या.
दिला दिला दे दे दे.
अरे अरे पण मग कसलं पेड, मिरवणूक कसली?
बाजीराव सरपंच झालं.
हा?
तुम्ही बसा बोंबलत. हा घ्या पेढा.
हणम्या.
थांबा, कोणी पेढा खायचा नाही. आमच्या रामचा अपमान आहे ह्यो.
त्यानं दिला पेढा आणि राम झाला येडा. त्यानं दिला पेढा आणि राम झाला येडा. त्यानं दिला पेढा आणि राम झाला येडा. त्यानं दिला पेढा आणि राम झाला येडा.
राम झाला येडा? कसं बघा येडा.
राम, असाच अपमान सहन कर, चढत राहा, पण पुन्हा दारूला हात लावू नकोस. वचन दिलंयस तू. अरे अरे पण राम,
लावली लावली होटाला लावली, लावली लावली होटाला लावली, लावली लावली होटाला लावली, लावली लावली होटाला.
म्हणजे सरपंच काढून घेतो का?
बाजीराव सरपंच झालं, तुम्ही बसा बोंबलत. बाजीराव सरपंच झालं, तुम्ही बसा बोंबलत. बसा बोंबलत. बाजीराव सरपंच झालं, सरपंच झालं, तुम्ही बसा बोंबलत. बसा बोंबलत.
बरे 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 येण्याच्या अंगावर शकतो हा? हे वाटतोस? हे बाहेर ये, बाहेर ये, हिमालय ये, हिमालयाच्या खाली ये.
राम, राम, का रे
मला सांगा
राम?
कोण रे?
हा? अरे
थोर स्वातंत्र्य सैनिक दादासाहेब देशमुख. जय हिंद, भारत माता की जय,
अहो
राम, खबरदार, दारू प्यायल्या वैखरीवर भारत मातेचं नाव घ्यायचं याद राख.
भारत माता की. माफ माफ करा मला, गुन्हा झाला, गुन्हेगाराला तुरुंगाची सजा, काळपणाची सजा, अंदमान.
अहो अहो घरी चला निशांचे बाबा.
जानकी, जानकी, मला दारू प्यायची नव्हती ग, मला दारू प्यायची नव्हती,
अहो
राम,
दारू प्यायची नव्हती.
अहो उठा. अहो
बाबा, बाबा उठा ना, बाबा उठ, घरी चला ना बाबा, बाबा घरी चला ना.
अहो अहो घरी चला.
अरे निदान त्या पोरांच्या तोंडाकडे तरी बघ, का असा वागतोस?
बाबा,
एवढा चांगला तू.
बाबा.
चांगला.
अरे कालपर्यंत देवाच्या अंगावर तर वस्त्र केले होतास तू, आणि आज आज रस्त्यावरची चिंदी झाला का रे बाप, का?
तुला आवडलं उत्तर? हे त्याचं उत्तर हे का? नको राहिलं.
राम, राम, असं करू नकोस माझ्या लेकरा, असं का करतो रे? नाही नाही नाही, माझा ऐक, माझा ऐक बाबा, ए यार माझा ऐक, नको उचला रे बाबा, काय तुमच्या नशीब यार.
मला वाटलं
अरे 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 अरे, काय दादा ते हो, अहो साधी बैलगाडी तरी करायची होती की.
हा, बैलगाडी कशाला, साडी नेसून वरातच काढायची होती की, लालोची काढली तशी.
दादासाहेब, दादासाहेब, तंबाखू करणार पुन्हा दारूची भट्टी चालू केली. चला लवकर.
उचललेस तू मीठ मूठभर, साम्राज्याचा रचिला पाया, साम्राज्याचा रचिला पाया.
मिठास होता महाग भारत, तव मुंगीचे कळे मनोगत. तुझ्या हृदयीचा उठला ईश्वर, सत्य अहिंसा गीत म्हणाया. उचललेस तू मीठ मूठभर, साम्राज्याचा रचिला पाया. दादा, तत्व कधीही हरत नाहीत, ती नेहमी अजिंक्य असतात. आता कसोटी आहे ती आपली.
नाही सुनबाई, मी हारलो. गांधीजी गांधीजी मला कधी क्षमा करणार नाही.
आजोबा, गांधीजी म्हणजे कोण हो?
महात्मा गांधी.
नाही, जे जे सत्य अहिंसा पालन करतात ते म्हणजे गांधीजी. गांधीजी कधीही हरत नाहीत. त्यांनी कधी हरायचं नसतं असं तुम्हीच म्हणता ना आजोबा?
रामची आई, आम्ही हरलो. बघितला तुमचा राम, अयोध्येचा राम दारू प्यायला लागलाय, गटारा गटारात लोळायला लागलाय. नाही सर, नाही सर, नव्हतं, नाही सर. या गावातले लोक माझ्या नजरेला नजर भिडवत नव्हते, ते आता माझे डोळे विकाय निघाले. नाही हो, तुमची शपथ सांगतो, तुमच्या माघारी आम्ही त्याला व्यवस्थित वाढवलं. रामायण महाभारताच्या गोष्टी, हुतात्माच्या गोष्टी सांगितल्या. रामची आई, हे सगळं आम्ही कशासाठी का केलं? राम, दारू सोड बाबा, दारू सोड. माझ्या हातून काय चूक झाली म्हणून तू दारूला जवळ केलंस? हे बघ, हे बघ, मी तुझी क्षमा मागतो. तू खूप मोठा व्हावास, तुझ्या आईची खूप अपेक्षा होती. फार खस्ता खाल्ल्या रे तिनं. तुला खोकला झाला, सर्दी झाली, रातन रात्र उशाशी बसून राहायची ती. माझ्यासाठी नको रे, त्यासाठी दारू सोड. तिच्या आत्म्याला काय वाटेल रे? राम, हा हे राम.
अहिंसा, निशाण, आजोबांना सांग जेवायला या म्हणून. मी पानं घेते, जा.
आजोबा आजोबा, आईने जेवायला बोलवलंय. आजोबा, आज आम्ही मंदिरात गेलो होतो. बाबा आता चांगले होतील. बाबा आता कधी कधी दारू पिणार नाहीत. का माहितीये? आम्ही देवीला सांगितलं. आजोबा आजोबा, मी काय म्हटलं माहितीये? ते बाप्पा, बाबांना एवढा खाऊ आणायची बुद्धी दे. आजोबा उठा ना, आजोबा उठा ना. आई, आई लवकर ये. आजोबा बोलत नाही, लवकर ये आई. आई आजोबा बोलत नाही. दादा, दादा,
आयुषा, तुझ्या बाबांना बोलव.
बाबा, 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 बाबा.
जानकीताई, सगळीकडे शोधलं, समजा गाव पालथा घातला, पण रामाचा पत्त्या कुठे लागला नाही.
सकाळपासून समजा गाव दारात बसून आहे, किती वेळ वाट बघायची?
हा.
चल पोरा, का तुझ्या बापाने वेळ आणली तुझ्यावर? रडू नका, रडू नका ना माझ्या लेकरा. जानकी, जानकी, भारती, जानकीला सांग मी जरा बाहेर जाऊन येतो.
निघालात? घाई नसेल तर जरा थांबा. एवढ्यात माणसं येतील दादांची राख सावडायला.
काय बोलतेस तू जानकी? राग सोडायला?
काल नव्हतात तुम्ही शुद्धीवर. स्वतःचा बाप मेला असताना दारू पिऊन लोळत पडला होता आणि आणि बाहेर सगळा गाव अन्न पाण्याशिवाय तात्काळच उभा होता. दारू पिऊन झिंगत पडलेल्या मुलाच्या हंबरड्यासाठी काल दिवसभर बापाचं प्रेत वाट पाहत होतं. शेवटी शेवटी तुमच्या मुलांना अग्नी दिला आजोबांना.
दादा, का काय सोडून गेला तुम्ही? दादा, आता मी कुणाला घाबरू? दादा, तुम्ही कुणाच्या पायाला हात लावू? जानकी, मला माफ कर, मला माफ कर.
मी कोण तुम्हाला क्षमा करणार? तुम्हाला क्षमा करणारा, तुमच्यासाठी रात्रंदिवस रडणारा, तुमची काळजी करणारा माणूस निघून गेला. दारू दारू करून देव घालवलात आमचा. आमचं दैवत होतं ते, या गावाचा आधार होता, माझ्या मुलांचं सर्वस्व होतं. तुमच्यामुळे तुमच्यामुळे दादा निघून गेले. का का विटंबना केलीत आपल्या संसाराची? का विटंबना केलीत?
मला मला माफ मला माफ करा. मला माफ करा पिल्लांनो, मला माफ करा, मला माफ करा.
बाबा तुम्ही दारू पिऊ नका बाबा.
मला यापुढे कधी दारूला हात लावणार नाही.
बाबा तुम्ही तुम्ही नका रडू.
या गावची सरपंची दिली तुला, नाचणीच्या पलंगावर येऊन बसला चांडाळा. ज्या गावात मी आदर्शाचा दिवा लावला त्या गावात तू व्यभिचाराचं कोणी पेटवलं, सारा गाव जाळायला निघाला. जा इथून निघून जा. काळ तुझं काळजात पेरून जगलो मी. माझ्या झोळीत तू दगड धोंड टाकली. आजपासून तू माझा कोणी नाही. या गावचा या घराचा तू कोणी नाही. तू मेलास मला जा, तुझं तोंड बघायचं नाही मला. काळे कर, काळे कर इथून जा, निघ तू, निघ तू, काळे कर, काळे कर, काळे कर. तोंड बघायचं नाही. हरामखोरा, नालायका, जा काळे कर, काळे कर, काळे कर, जा. आम्हाला नको बस पुरे. नाही नाही नाही, जा काळे कर, काळे कर.
राम आपण पोरके झालो, राम आपण पोरके झालो. राम आपल्या गावाचं दैवत गेलं राम. आता आता तूच आमचा आधार राम. राम माझा आप्पा गेला तेव्हा सुद्धा मी एवढा रडलो नव्हतो. अरे अरे आपल्या गावाला भगवंत कोण राम, भगवंत कोण?
दुसरा भगवंत एकच, तो म्हणजे आपला राम.
राम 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 राम.
राम
अजून अजून अख्खा गाव रडतोय दादासाहेब.
दादासाहेब.
मंडळी, दादासाहेबांसारख्या माणसाचे आचार विचार जीवन ठेवायचे असतील तर आपण त्यांचं स्मारक उभं करूया.
स्मारक?
हं? दादासाहेबांचा पुतळा सहा फुटी.
आणि त्यो बी घोड्यावर बसलेला इंग्रजांच्या काळातला होईल की पंधरा फुटी.
<laughs> ही आयडिया चांगली आहे, ही आयडिया चांगली आहे.
हा
मग त्याच्यानंतर दवाखाना, वाचनालय.
या या
अरे स्मारक असं झालं पाहिजे, येऊ रे येऊ.
या.
<laughs>
हे घोड्या काय लावले गाढवासारखे? हे समजा करायचं मान्य आहे, पण याला पैसा कुठं आणायचा?
होय, आमचा बी धंदा चालत नाही.
अरे तुम्ही का काळजी करता? अरे वेळ पडली तर जमीन जुमला ऐकेन, पण दादांचं स्मारक उभं करेन. हा
मग आम्ही कशाला आहे रे, आम्ही कशाला आहे? असतील तेवढं काहीच विकेन रे, असतील तेवढं काहीच विकेन.
घबरे. अरे मी मी माझ्या मैताच्या सामानाचं दुकान विकायला तयार आहे, घेतो का रे?
आणि मी पण.
ए गप. अरे तुम्ही मस्त ऐकाल रे, तुम्ही मस्त ऐकाल. हा, पण स्मारकासाठी आपल्याला समजा ऐकायला राम परवानगी देईल?
हा
देईल काय?
नाही
मग
नाही म्हणत्यात, अंदाज होताच.
हा हा
याला म्हणतात माणूस. राम, पैशाच कसं करायचं?
दादासाहेबांसाठी मी माझी जमीन विकतो.
<laughs> ऐका ऐका लेकानू, बघा बापावरच प्रेम बघा. हा, स्वतःच्या बापासाठी जमीन जुमला ऐकायला तयार झाला. पाया पडा, पाया पडा.
वहिनी, प्रसाद.
प्रसाद?
हो, चांगुणा काकीचं व्रत होतं ना आज लक्ष्मीचं.
हो.
चला, आपल्याला काकीनी जेवायला बोलवलंय, जाऊया ना?
हो जाऊया.
जाऊया.
आई जगदंबे, माझं सुख कापरासारखं उडून गेलं. माझ्या सोन्यासारखा नवरा दारूच्या नादी लागला. माझ्यावर बापासारखं प्रेम करणारे दादा गेले. घरात भांडणं सुरू झाली. ताटात अन्नही नाही आणि घरात लक्ष्मी नाही, अशी अवस्था झाली आहे माझी. माझं काही चुकलं असेल तर मला क्षमा कर आई. आई, मी आता तुझे व्रत करणार आहे, त्यात मला यश दे आई, त्यात मला यश दे.